हातात सिगरेट, बाजूला पैशाची बॅग. हे बघून कसं वाटतंय दीड हजारामध्ये विकल्या गेलेल्या सामान्य माणसांनो? हा पैसा तुमचा आहे, यांनी कुठंच कष्ट करून नाही आणला. तुम्ही म्हणता मी बोलायचं नाही, मी बोलायचं नाही. अरे कधीपर्यंत नाही बोलायचं आणि का नाही बोलायचं? कारण काय न बोलण्याचं? अरे रोज एक जणाची थेरं बाहेर पडताय आणि तुम्ही म्हणता बोलायचं नाही. तुम्ही यांच्या सतरंजा उचलण्यामध्येच व्यस्त आहेत. तुम्हाला कळतंय का तुम्ही कुठं घेऊन चाललायत या देशाला? अरे जग किती प्रगती करायला लागला, अजून पण आपण तिथेच आहोत. हे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतोय, यांची ही लायकी आहे. मला नाही बोलायचं हो यांच्यावर. जर मला सांगा, हे अंगुठा बहादर मंत्री लोक आपल्यावर राज्य करत असतील, आपल्याला शिकवत असतील, तर शोकांतिका ही खूप मोठी. आणि ह्याच्यामध्ये या लोकांची काही एक चूक नाहीये. हे त्यांचा त्यांचा विचार घेऊन चाललेत, पण यांना मोठं करणारी आपण आहेत. आपण पाचशे हजार रुपयासाठी विकल्या चाललोय, अक्षरशः आपण स्वतःला विकतोय आणि यांचे गुलाम बनायला लागलो, तरी आपलं रक्त सळसळत नाहीये, कारण की आपल्या अंगामध्ये रक्त भरलेलंच नाही, पाणी भरलंय गुलामगिरीचं. माझं बोलणं तुम्हाला दिसतं, माझं बोलणं तुम्हाला टोचतं, पण हेच खरंय. भविष्यामध्ये भारत देश परत एकदा गुलामगिरी खाली जाईल, या देशामध्ये हुकुमशाही येईल जर असंच चालू राहिलं चालू राहिलं तर. धडधडीत बॅगमध्ये पैसे दिसतायत आणि साहेब म्हणतायत ते पैसे नाहीयेत, माझी कपडे आहेत. साहेबांनी बहुतेक पैशांची कपडे शिवलेली असतील. हा पैसा जनतेचा आहे. बोलायला खूप काही हो, खूप तोंडातून निघू शकतं, पण बोलू नाही शकत आहे, कारण की तुम्हीच परत म्हणताल सर तुमचा विषय भरकटायला लागला. अरे हे सरकार म्हणतंय शेतकऱ्यांना द्याय कर्जमाफी द्यायला सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा नाहीये, लोकांना योजना द्यायला, लोकांचा विकास करायला पैसा नाहीये, पण यांच्याच घरामध्ये यांच्याच बॅगांमध्ये एवढे पैसे येतात कुठून? अरे आठ नऊ तास काम केल्यानंतर पाचशे रुपये रोजगार भेटतो माणसाला, पाचशे रुपये. त्यांनी कुठं कुठं जाऊन गटाडं खाल्ली होती, यांच्याकडे एवढा पैसा आलाय. सुधरा. हे जे विकायची वृत्ती आली आहे ना आपल्यामध्ये, जनतेने आता तरी सुज्ञ झालं पाहिजे, जनतेने आता तरी शिकलं पाहिजे या गोष्टींमधून. तुम्ही अजून पण बदला, मानसिकता बदला आणि चांगली लोक बसवा त्या खुर्च्यांवरती, शिकलेली, ज्यांना या भारत देशाप्रती प्रेम आहे त्या लोकांना बसवा, असल्या लोकांना नका हो बसू. संताप व्हायला लागलाय. रोज रोज व्हिडिओ बनवण्यासाठी मला यांच्याकडून काहीतरी भेटतंय आणि तुम्ही म्हणता हे शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काम करणार आहेत, विकास करणार आहेत. घ्या घंटा.
गली गली चोर है, गली गली चोर.